श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या शाहू विजय या चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 5 ऑगस्ट 2024 पासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि 3 सप्टेंबरला हा महिना जो आहे तो संपणार आहे. तर श्रावण महिना हा अत्यंत शुभ आणि पवित्र महत्त्वाचा मानला जातो. हा महिना संपण्याअगोदर तुम्हाला हे जे एक फूल आहे ते कुठे दिसले तर ते तुम्ही अजिबात सोडू नका. तुम्हाला ते फूल घरी घेऊन यायचं आहे. जर तुम्हाला श्रावण महिना संपण्याअगोदर हे फूल भेटलं तर नक्कीच तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल आणि नशिबाने साथ दिली तर तुम्ही करोडपतीही होऊ शकता. तसेच तुमच्या मनातील कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होऊन आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चहूबाजूने घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल आणि आपल्या घरामध्ये धनसंपत्ती पैसा यायला सुरुवात होईल. तर अशा प्रकारे या फुलाचा उपाय आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे, हे फूल कोणतं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला अगोदर भेटून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो हा मी उपाय सांगणार आहे तो तुम्हाला या श्रावण महिन्यात करायचा आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही श्रावण महिन्याच्या कोणत्याही दिवशी करू शकता, पण तुम्हाला जर शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सोमवारच्या दिवशी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या श्रावण महिन्यातील सोमवारला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत असते आणि जर आपण या दिवशी असे प्रभावी उपाय केले तर भगवान भोलेनाथांच्या कृपेने आपल्या प्रत्येक उपायाला लवकरच फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच तुम्हाला शक्य असेल तर सोमवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुम्हाला सोमवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे, तर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसा घरामध्ये टिकत नाही, पैशाची कमतरता भासत आहे, तुम्ही कितीही कष्ट करत आहात, मेहनत घेत आहात, पण नशीब साथ देत नाही, तुम्हाला त्या कष्टाचं फळच मिळत नाही, आलेला पैसा घरात टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणातून हा पैसा घरातून बाहेर जातो, आजारपण असतील किंवा इतर मार्गाने हा पैसा खर्च होऊन जातो, तर हा पैसा खर्च होऊ नये, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी यासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे. थोडक्यात काय तर लक्ष्मी स्थिर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपण श्रावण महिन्यात हा उपाय केला तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता आहे ती भासणार नाही आणि आपली आर्थिक स्थितीही मजबूत राहील. तशीच आपल्याला नशिबाची जर साथ मिळत नसेल तर ती सुद्धा मिळायला सुरुवात होईल. जर तुमच्यावर एखादं कर्ज असेल, घराचं की गाडीचं किंवा इतर कुठलंही कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि म्हणूनच तुम्हाला श्रावण महिना संपण्या अगोदर जिथे कुठे हे गोकर्णाचे फूल दिसेल ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रात गोकर्णाच्या फुलाला हे सुख समृद्धी नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि माता दुर्गा देवीच्या पूजेमध्ये केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे आपल्याला शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेले पाहायला मिळतात. घरामध्ये गोकर्णीचे झाड लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. हे गोकर्णीचे झाड तुम्ही ईशान्य दिशेला किंवा उत्तर दिशेला लावू शकता आणि या गोकर्णीमुळे आपल्या घराकडे लक्ष्मीही आकर्षित होते. तसेच गोकर्णाचे झाड जर आपल्या घरामध्ये, परिसरात, अंगणात असेल तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जेबरोबरच प्रसन्नताही राहते. तसेच यामुळे कुटुंबात सुख समृद्धी आहे ती नांदते. तर धर्मग्रंथानुसार या गोकर्ण फुलाला विष्णुकांता, विष्णुप्रिया, अपराजिता इत्यादी नावाने सुद्धा ओळखलं जातं. गोकर्ण धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे आणि त्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी आहे ती वाढत जाते. गोकर्ण ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख शांतीचे वातावरण नेहमी राहते. भगवान महादेवांसोबतच भगवान विष्णूंची कृपा मिळते आणि माता लक्ष्मी गोकर्णासोबतच राहते आणि त्यामुळे जीवन हे आनंदी राहते. गोकर्णीचे हे एक फूल माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरांना सुद्धा प्रसन्न करते आणि यामुळे आपल्या कुटुंबाची आर्थिक स्थिती जी आहे ती मजबूत व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच जर श्रावण महिन्यामध्ये जिथे कुठे तुम्हाला हे निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल भेटलं तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आता या फुलामध्ये सुद्धा बरेच प्रकार असतात. यामध्ये पांढऱ्या रंगाचं फूल असतं, तसंच गुलाबी रंगाचं गोकर्ण, लाल रंगाचं गोकर्ण आणि निळ्या रंगाचं सुद्धा गोकर्णाचं फूल असतं. तर आपल्याला श्रावण महिन्यात उपाय करण्यासाठी निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल जे आहे ते लागणार आहे.
तर आपल्याला सोमवारच्या दिवशी किंवा इतर जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला ते फूल घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला 21 काळे तीळ जे असतात ते टाकायचे आहेत आणि थोडंसं कच्चं दूध सुद्धा तुम्हाला त्यामध्ये घालायचं आहे आणि सोबतच थोडंसं कच्चं दूध आहे ते तुम्हाला त्या पाण्याच्या कलशामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर हे गोकर्णीचं फूल, हे पाणी आणि 2 अगरबत्त्या घेऊन तुम्हाला भगवान महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. हा उपाय आपल्याला घरामध्ये करता येणार नाही, आपल्याला हा उपाय मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे, कारण घरापेक्षा मंदिरामध्ये सकारात्मक लहरी, स्पंदने जास्त असतात, तर त्या जास्त प्रमाणात असतात आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण कोणताही जरी उपाय केला तर त्याचा प्रभाव आणि त्या उपायाचं निश्चित असं फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होत असतं. त्यामुळे शक्यतो श्रावणात करायचे कोणतेही उपाय असू देत ते तुम्ही मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. तर घरातून जाताना तुम्ही 2 अगरबत्ती, शक्य असेल तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हे घेऊन जायचं आहे. तर मंदिरात प्रथम गेल्यानंतर तुम्ही 2 अगरबत्ती प्रज्वलित करायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे जल आहे ते तुम्हाला शिवलिंगावरती हळूवार असे अर्पण करायचं आहे आणि हे अर्पण करत असताना ओम नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर तिथे बसून तुम्हाला हे निळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल जे आहे ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे फूल अर्पण करताना तुम्हाला थोडंसं पाण्यानं ओलं करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती ते अर्पण करायचं आहे. आता हे फूल तुम्ही अर्पण केल्यानंतर तुम्हाला जर शक्य असेल तर 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. महामृत्युंजय हा मंत्र कोणता आहे ते मी तुम्हाला आता स्क्रीनवरतीही दाखवते, तसेच आपल्या चॅनलवरती महामृत्युंजय मंत्राचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर महामृत्युंजय मंत्राची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन, तिथेही तुम्ही हा मंत्र पाठ करू शकता. तर या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. जर तुम्हाला 108 वेळा जप करणे शक्य नसेल तर 11 वेळा किंवा 21 वेळा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे आणि धनासंबंधी जी काही तुमची समस्या असेल, जी काही इच्छा असेल, तुमच्यावरचं जे काही कर्ज असेल ते लवकरात लवकर ती समस्या निवारण होऊ दे यासाठी दोन्ही हात जोडून भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही मनोकामना असेल ती महादेवांना लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी सुद्धा प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्ही जे फूल अर्पण केलं होतं ते फूल तुम्हाला पुन्हा शिवलिंगावरून उचलून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्या घरी आणून आपल्या घरामध्ये जिथे आपण धनसंपत्ती पैसा ठेवतो तर अशा ठिकाणी आपल्याला हे जे फूल आहे ते ठेवायचं आहे. हे फूल जे आहे तर ते अभिमंत्रित केलेले आहे. यामध्ये लक्ष्मी आकर्षित करण्याची एक शक्ती असते आणि हे फूल जर आपण पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवलं किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवता तिथं जर ठेवलं तर आपल्या घराकडे लक्ष्मी ही स्वतःहून खेचली जाईल. आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्नता राहील. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळेल. पैशासंबंधीच्या सर्व अडचणी नष्ट होतील. नशीब तुम्हाला साथ द्यायला सुरुवात होईल. तर असा हा एक उपाय तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. वर सांगितल्याप्रमाणे शक्य झालं तर सोमवारच्या दिवशीच हा उपाय करा. नाही सोमवारी शक्य झालं तर इतर दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. त्यासोबतच जर आपल्या घरामध्ये सतत जर आजारपण चालू असतील, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल आणि घेतलेल्या औषधांचा काहीच फरक जर पडत नसेल तर त्या व्यक्तीला जर गुण येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे की सोमवारच्या दिवशी एक निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल घ्यायचं आहे आणि महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला तेथे त्याची पूजा करायची आहे. हे गोकर्णाचं फूल तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि जी व्यक्ती आजारी आहे तर त्या व्यक्तीने हा उपाय केला तर जास्त चांगलं. पण ती व्यक्ती खूपच आजारी असेल, ती करू शकत नसेल तर तिच्या वतीने घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. तर आपल्याला हे फूल घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे. सोबत जात असताना एक लोटा जल घेऊन जायचं आहे. एक लोटा जल हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि हे निळ्या रंगाचं फूल आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे फूल अर्पण केल्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 21 वेळा, 11 वेळा किंवा 108 वेळा जप करायचा आहे. आजारी व्यक्ती असेल तर तिने स्वतःहून हे आजारपण आहे ते दूर करण्याची इच्छा व्यक्त करायची आहे किंवा हा उपाय जर दुसरी व्यक्ती त्या आजारी व्यक्तीसाठी करत असेल तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि त्याचा किंवा तिचा जो आजार आहे लवकरात लवकर बरा व्हावा यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हे फूल तुम्ही अर्पण केलं होतं ते पुन्हा उचलून घरी घेऊन यायचं आहे आणि एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ते फूल ठेवून बांधायचं आहे.
आपल्या स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे कापड ठेवून द्यायचं आहे. यामुळे घरामध्ये एक सकारात्मकता निर्माण होते. घरातील आजारपणा असतील ती कमी होऊ लागतील. आजारी व्यक्तीच्या शरीरामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला लवकरच दिसून येतील. तसेच घरातील नकारात्मकता कमी झालेली, नष्ट होत आलेली आणि कुटुंबाची प्रगती होत असलेली ही तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर अजून एक पुढचा उपाय आहे. जर तुम्हाला विवाह संबंधित जर समस्या असतील किंवा तुमच्या घरामध्ये एखादा मुलगा मुलगी विवाह योग्य आहे आणि त्याचा विवाह किंवा तिचा विवाह जुळत नाही, भरपूर प्रयत्न करताय परंतु प्रयत्न करूनही मनासारखं स्थळ येत नाही, विवाह योग आहे पण तो जुळून येत नाही, तसेच एखाद्या व्यक्तीचं कुठलंही काम पूर्ण होत नाही, सतत त्या कामामध्ये अडचणी येत आहेत, असं जर काही संकट येत असतील आणि काम अपूर्ण राहत असेल तर तुम्हाला यासाठी गोकर्णाच्या फुलाचा सोमवारी उपाय करायचा आहे. यासाठीही तुम्हाला निळं फुलच लागेल. तुम्ही काय करायचं की त्या गोकर्णाच्या फुलावरती थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे जे फुल आहे तर ते तुम्हाला ज्या व्यक्तीसाठी उपाय करायचा आहे त्या व्यक्तीवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला क्लॉकवाईजमध्ये 7 वेळा किंवा उजव्या बाजूने 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि यानंतर वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ते विसर्जित करायचं आहे. असं जर तुम्ही केलं तर तुमची अडलेली कामे, अपूर्ण कामे ही पूर्ण होतील. लवकरात लवकर विवाह योग जो आहे तो देखील जुळून येईल. तर अशा प्रकारे आपल्याला गोकर्णाच्या फुलाचे हे 3 उपाय करायचे आहेत. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.